Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली व्यापारी महासंघाच्या वतीने ऐरोली सेक्टर 1 येथे गणरायाच्या विसर्जनासाठी येणाऱ्या भक्तांकरिता वडापाव व पाण्याची सोय करण्यात आली. ऐरोली व्यापारी संघाचे अध्यक्ष दिनेश पारख व उपाध्यक्ष विनोद जिजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम दरवर्षी राबविण्यात येत आहे. 13 वर्षांपासून गणपती विसर्जनास येणारे सर्व लहान मुलं, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांच दिनेश पारख व विनोद जिजोरिया हे स्वतः वडापाव व पाणी वाटप करतात. यावेळी भारतीय जनता पक्षाचे महामंत्री अनंत सुतार यांनी आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी ऐरोली व्यापारी संघाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व राजस्थानी पगडी परिधान करून अनंत सुतार यांचे स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अनंत सुतार यांनी ऐरोली व्यापारी महामंडळाच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक आपल्या मनोगतामध्ये केले. तसेच ऐरोली व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दिनेश पारख यांचा अनंत सुतार यांनी सत्कार केला. दुपारी 3 ते रात्री 10 पर्यंत 10,000हून अधिक गणपती भक्तांना वडापाव वाटप करण्यात आले. यावेळी गणपती विसर्जनासाठी येणाऱ्या सर्व गणपती भक्तांना ऐरोली व्यापारी महासंघाच्या वतीने ठेवण्यात आलेल्या या अल्पोपहाराचा लाभ घेतला आणि ऐरोली व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दिनेश पारख व सर्व व्यापारी वर्गाचे नागरिकांनी आभार मानले. या प्रसंगी दिनेश पारख, विनोद जिजोरिया, विशाल पारख, गोपाल महावीर असे अनेक व्यापारी वर्गाने उपस्थित राहून आपला सहभाग दर्शविला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
गेली 12 वर्षापासून या ठिकाणी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून 5 दिवसाचे गौरी गणपती विसर्जनित करीत असताना या व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून आपण या सगळ्यांना अल्पोपहार म्हणजे वडापाव व पाण्याचं वाटप केल्या जातात. जास्तीत जास्त 10,000 वडापावचं या ठिकाणी वाटप केले जातात. या ठिकाणी सर्व धर्म समभाव असे सर्व प्रकारचे लोक आमच्या व्यापारी असोसिएशनमध्ये आहेत. आमचे बाबूलालजी असो, आमचे मिश्रा, अनेक असे विनोदभाई आहे, बाबूलाल, हे सगळे व्यापारी वर्ग आमच्याबरोबर आहेत. गेली अनेक वर्षापासून आमच्यावर हे काम करतात. 12 वर्षापासून हे कार्यक्रम आमचा सलग चालू आहे आणि गणपती बाप्पाचे आम्हाला सर्वांना आशीर्वाद आहे. गौरी गणपतीचे आशीर्वाद असताना हा कार्यक्रम आमचा खूप चांगल्या प्रकारे पार पडतो. या कार्यक्रमाला आम्हाला आशीर्वाद असतात आदरणीय लोकनेते या नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब, संजीव नाईक साहेब, संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख जे असतात आमच्यात आनंद सुतार साहेब, आनंद सुतार साहेबांचा ज्येष्ठ नगरसेवक, स्टँडिंग कमिटीचे सभापती, हे आम्हाला कायम या 12 वर्षापासून आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत आलेले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या व्यापारी असोसिएशनचा हा कार्यक्रम होत असतो आणि सगळ्यांनी आम्हाला भरभरून सहकार्य या ठिकाणी दिलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे व्यापारी असोसिएशनच्या वतीने सर्व नेतेगणांचे सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे गेली 15 तारखेला, आता येणाऱ्या 15 सप्टेंबरला आदरणीय लोकनेते नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आहे. त्यांना वाढदिवसाच्या सगळ्या व्यापारी असोसिएशनच्या वतीने, जैन समाजाच्या वतीने, सकल जैन समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे रेल्वे असोसिएशनच्या वतीने आणि माझ्या दिनेश पारख या परिवारातर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं हे जीवन खूप आनंदात चाललेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नवी मुंबईचे सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक आम्ही त्यांच्या हाताखाली काम करीत असताना आणि त्यांची आम्हाला खूप चांगली नाईक साहेबांची आम्हाला शिकवण आहे, सर्व धर्मभाव अशी शिकवण आहे, त्यांच्या आमच्यावर संस्कार आहेत, तर त्याचप्रमाणे आम्ही चाललेलो आहेत. या सर्वांच्या वतीने मी नाईक साहेबांना खूप खूप परत एकदा शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य खूप आनंदमय जावं, सुखसमृद्धीचं जावं, त्याचप्रमाणे आरोग्यमय जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माने साहब, आपको तो पता ही है, ये हमारा 12वां साल है. आप 11 साल से खुद ही उपस्थित रहते हो और मज़ा तो आप सामने देख रहे हो कि क्या लेते हैं. ऐरोली व्यापारी महासंघ और हमारे आदरणीय अध्यक्ष दिनेश जी पारख साहब और हमारे स्टार स्तंभ श्री आनंद जी सुतार साहब के माध्यम से ये प्रोग्राम चलता है. हमारे व्यापारी लोग और टेम्पो एसोसिएशन की तरफ से ये प्रोग्राम किया जाता है और सभी आनंदित रहते हैं. जो भी भक्तगण आते हैं, वड़ा पाव और ठंडा पानी का हम उनको अल्प उपहार देते हैं. वड़ा पाव का प्रोग्राम हम दोपहर में 3:30-4 बजे के दरमियान स्टार्ट करते हैं और लास्ट गणपति जाने तक 11, 11:30 बजे तक प्रोग्राम चलता है और करीब करीब हम 10,000 से ऊपर ही वड़ा पाव का वाटप होता है हमारा. बहुत सर, बहुत अच्छा मिलता है और बहुत आनंद आता है.
ऐरोली नाका व्यापारी एसोसिएशन के तरफ से उनके चेयरमैन दिनेश पारेख साहब, इनके तरफ से 11 साल से ये वड़ा पाव का जो वाटप, जो गणपति आते हैं सेक्टर 2 से 3 से जो गणपति आते हैं उनको वड़ा पाव का वाटप होता है और बहुत अच्छा उपक्रम है. यहाँ हमारे सुतार साहब भी यहाँ उपस्थिति देते हैं, उनका भी पगड़ी और प्राइज दे के उनका सत्कार ये व्यापारी एसोसिएशन की तरफ से किया जाता है और अच्छा उपक्रम है. लोगों को इसको खुशी मिलती है, लोग आते हैं, बड़ी तादाद में लोग आके इसका स्वाद लेते हैं. मैं व्यापारी एसोसिएशन और दिनेश जी पारेख साहब को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ कि हर एक 11 साल से वो ये उपक्रम चला रहे हैं.